दही, वा वाळल्या मिरचीची चटणी, ग्रीन चटणी, चिंच चटणी, पॅटीस, शेव, टमाटर, कांदा.
हे बॉईल आलू, बॉईल आलूला मॅश केलं. पाच बॉईल आलू बॉईल केले एवढालेच आणि याच्यामध्ये कणिक टाकली. कणकी कणिक ही बॉईल आलू मॅश केल्यावर त्याच्यात मिक्स केलं. याला अर्धा तास ठेवलं. नंतर आलं खिसलं याने आणि मिरची टाकले आणि मीठ टाकलं, एवढंच टाकलेलं आहे. आणि हे शेंगदाणे भाजले आणि हे पॅटीस, हे रगडा, हा रगडा आणि हे पॅटीस. आता पॅटीस बनवणार. हे मैदा टाकतात याच्यात, पण मी कणिक टाकले. हो, ग्रीन चटणी आहे सोबत, दही आहे, चिंचची चटणी आहे, कांदा आहे, सांबार आहे. ही चटणी ग्रीनवाली चटणी, ही आहे सोबत डाळिंबिया, हे कांदा आणि टमाटर घ्यायचं आहे. आणि एक पाळल्या मिरच्याची लाल चटणी बनवणार आणि दही. आता हे पॅटीस बनवतो. हे पॅटीस आहे गेहूच्या पावडरने. आता हे याच्यात बॉईल केले, याला मिक्सरमधून काढणार. याच्यामध्ये काळं मीठ, साधं मीठ टाकून पेस्ट बनवणार. याच्यामध्ये काळं मीठ, साधं मीठ, लसूण आणि हे बॉईल केलेली मिरची याची आता पेस्ट बनवणार. आणि हे रगडा पॅटीस याने त्याला पातळ केलं. हे आणि हे पॅटीस आणि हे हिरवी चटणी, डाळिंब आणि हे लाल चटणी आणि दही.
दही, वा वाळल्या मिरचीची चटणी, ग्रीन चटणी, चिंच चटणी, पॅटीस, शेव, टमाटर, कांदा. दही, वा वाळल्या मिरचीची चटणी, ग्रीन चटणी, चिंच चटणी, पॅटीस, शेव, टमाटर, कांदा.